ठरलं तर मगच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की अर्जुनने जे त्याची बहीण आणि वडील आहेत त्यांना बोलवलेलं आहे अस्मिताला आणि ते म्हणतात की आपल्याला जी ती कल्पना आणि सायलीमध्ये जी दुरी आलेली आहे ती आपल्याला मिटवायची आहे आणि त्यासाठी आपल्याला सायलीला त्रास द्यावा लागेल तरच कल्पना तिच्या बाजूने उभी राहील. आणि त्यासाठी ते अगोदर ती त्याच्या बाबांना कन्व्हिन्स करतात, बट बाबांनी जर त्रास दिला तर कोणाला विश्वास नाही बसणार, त्यामुळे ते डिसाईड करतात की अस्मिता त्रास देईल, कारण अस्मिता आत्तापर्यंतही तिच्यासोबत वाईटच वागायची आणि त्यामुळे कोणालाही तिच्यावरती शंका येणार नाही आणि तिला होत असलेला जर त्रास चुकीचा आहे हे जेव्हा कल्पनाला समजेल तेव्हा कल्पना आपोआपच तिच्या बाजूने उभी राहील. हे ऐकून अस्मिताला वाटतं की खरंच मी तिला इतका त्रास द्यायची का, तोपर्यंत प्रियाच्या नादात लागून मी खूप जास्त चुका केल्या हे तिला जाणवतं आणि ती म्हणते पण जर आईला आणि कल्पनाला आणि सायलीला एकत्र आणायचं असेल तर मी हे करायला तयार आहे आणि सगळेजण एकमताने तयार होतात. इकडे अश्विन जो आहे तो हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांशी वाद घालत असतो आणि म्हणतो की हिला आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलमध्ये घेऊन जावा. तो प्रियाच्या परत रचलेल्या क कटाला बळी पडतो आणि तो सगळ्यांना म्हणतो जर हिला काही झालं तर मी वरपर्यंत एस्कलेट करेल. इकडे बाबा, अस्मिता आणि अर्जुन तिघही मिळून ठरवतात की आपल्याला हे जो प्लॅन आपण केलेला आहे तो कशाही हालतीमध्ये एक्झिक्यूट करावा लागेल आणि त्यासाठी आपल्याला आणखीन काही करावं लागलं तर तेही आपण करूयात. यावरती सगळे म्हणतात की आपल्याला हा प्लॅन याच्यासाठी आपण आणखीन काही माणसं म्हणजे प्रतिमा वगैरे यांना पण एकत्र आणूयात. आणि ते जेव्हा संगनमत करतात तेवढ्यात तिथे सायली येते आणि ती म्हणते काय करत आहात, तर ते लपवण्यासाठी सगळे म्हणतात की आम्ही लहानपणीचा गेम खेळत होतो. आणि यावरती अस्मिता म्हणते आमच्या लहानपणीच्या गेममध्ये तुला काय करायचं आहे, आता मला खेळायचं नाही म्हणून निघून जाते. सगळ्यांना समजत नाही की अस्मिताला अचानक काय झालं, पण नंतर अर्जुन आणि बाबांच्या लक्षात येतं की अस्मिता मुद्दाम करत आहे जे आत्ता आपलं प्लॅनमध्ये डिसाईड झालेलं आहे. त्यावरती सायलीला वाईट वाटतं कारण मी तर एवढं चांगलं बोलत होते आणि अचानक तिला काय झालं. तेव्हा बाबा सायली निघून गेल्यानंतर अर्जुनला म्हणतात की तू किती वाईट ॲक्टिंग करत आहेस आणि तू खूप जास्त ओव्हर ॲक्टिंग करत आहेत. आपल्याला आता यामध्ये आणखीन एकाला प्रतिमाला आणावंच लागेल, कारण जेव्हा आपण सायलीला त्रास देऊ तेव्हा कल्पनाला सायलीच्या साईडला ढकलण्यासाठी कोणीतरी एक व्यक्ती हवी आणि ती प्रतिमा असेल. त्यावरती अर्जुन प्रतिमाला कॉल करतो. इकडे हॉस्पिटलमध्ये प्रियाचा बी पी खूप लो झालेला असतो आणि ते स्टे पोलीस स्टेशनमधले म्हणतात की आम्हाला प्रोटोकॉलनुसारच जावं लागेल आणि आम्ही परमिशनसाठी ट्राय करतोय. बट तो म्हणतो की जर तुम्ही परमिशनच्या नादात माझ्या बायकोला काही झालं तर मी तुम्हाला कोणालाच सोडणार नाही.
त्यानंतर इथे डायनिंग टेबलवरती जेव्हा कल्पना येते तेव्हा अस्मिता नाटक करायला लागते आणि म्हणते की तुला मी ड्रायफ्रूटचे लाडू बनवायला सांगितले होते पण तू बनवले नाही. आणि तेवढ्यात ते प्रतिमा येते आणि अर्जुन आणि बाबांच्या प्लॅनमध्ये सामील होण्यासाठी तयार असल्याचं सांगते. इकडे अस्मिता आपलं नाटक चालूच ठेवते आणि म्हणते की तू माझ्यासाठी लाडूही नाही बनवले आणि आता नाटक करत आहेस की मी तुला सांगितलंच नाही आणि तू माझ्यासोबत वाद घालत आहेस. बाबाही याच्यामध्ये अस्मिताची साईड घ्यायची म्हणून तिला साथ द्यायला लागतात आणि म्हणतात माझ्या मुलीच्या पोटामध्ये बाळ आहे आणि त्या बाळाच्यासाठी कोणीही तिच्यासोबत व्यवस्थित नाही वागलं तर मला चालणार नाही. अस्मिता आपलं नाटक चालूच ठेवते आणि म्हणते की तुम्ही मुद्दाम माझ्या बाळाला त्रास देत आहात. इकडे पोलीस स्टेशनमध्ये जे प्रिया आहे ती नाटक चालूच ठेवलेलं असतं आणि त्यावरती साक्षी म्हणते की ही खूप नाटक करत आहे, तुम्ही याला भुलू नका आणि तिला गोळ्या द्या आणि ती नीट होईल. परंतु तिचं कोणीच ऐकत नाही आणि म्हणतात आम्हाला काय करायचं ते बघतो. आणि डॉक्टरही सांगतात की तिचा बी पी खूप लो झालेला आहे. इकडे अस्मिता जी आहे ती म्हणते आता मला कसलेही लाडू नकोत, कारण तुम्ही माझी जेव्हा इच्छा होती तेव्हा दिले नाही आणि आता नाटक करत आहात देण्याचं. बाबाही अस्मिताला साथ देत म्हणतात की तुम्ही हे सगळं काय करत आहात आणि सायलीला ओरडतात. पण मध्येच प्रतिमा समजूतदारपणा दाखवून म्हणते आपण हे सगळं आता इथेच थांबूयात आणि आपण तिच्यासाठी लाडू बनवूयात. पण अस्मिता त्यावरही मुद्दाम चिडते आणि म्हणते की आता तुम्हाला जे करायचं आहे ते करा. त्यावर जी सायली आहे म्हणते की बहुतेक जे आहे अस्मिताने मला सांगितलं असेल, पण जे तिचे बाबा आहेत हॉस्पिटलमध्ये आहेत मधुकर काका, त्या नादात ती विसरली असेल. आता पुढच्या भागात काय होईल हे पाहूया.